आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
अतिवृष्टी आणि चक्रीवादळामुळे झालेल्या पिकांच्या प्रचंड नुकसानीचा योग्य मोबदला मिळावा, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा व्हावा, तसेच हेक्टरी 50,000 रुपयांची मदत मिळावी या प्रमुख मागण्यांसाठी शिवसेना उबाठा गटाच्या वतीने शेकडो शेतकरी आणि शिवसैनिकांनी 8 तारखेला सकाळी 11 वाजता मोर्चा काढत शिंदखेडा तहसील कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करत जोरदार घोषणा दिल्या आहेत. या मोर्चात जिल्हाप्रमुख हेमंत साळुंखे, उपजिल्हाप्रमुख शाणाभाऊ सोनवणे, माजी जिल्हा उपाध्यक्ष सर्जेराव पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य छोटू पाटील यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. आंदोलनकर्त्यांनी वरपाडा चौफुलीपासून मोर्चा काढत शेतकऱ्यांना न्याय मिळालाच पाहिजे, सातबारा कोरा झालाच पाहिजे, पीक विमा मिळालाच पाहिजे, हेक्टरी 50,000 मदत मिळालीच पाहिजे अशा घोषणा देत तहसील कार्यालयावर एक तास ठिय्या दिला. यानंतर जिल्हाप्रमुख हेमंत साळुंखे आणि उपजिल्हाप्रमुख शाणाभाऊ सोनवणे यांनी तहसीलदार यांच्याशी चर्चा करून निवेदन सादर केले. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की अतिवृष्टी आणि चक्रीवादळामुळे संपूर्ण धुळे जिल्ह्यातील, विशेषतः शिंदखेडा तालुका आणि तापी पट्ट्यातील केळी, पपई, कपास, मका, बाजरी, ज्वारी, कांदा, भुईमूग आणि कडधान्य ही पिके पूर्णपणे पाण्याखाली गेली आहेत. संततधार पावसामुळे कापसाची बोंडे कुजत असून लाल्या रोगाचा प्रादुर्भाव वाढला आहे. शेतकऱ्यांना नुकसान भरपाईबाबत प्रशासनाकडून कोणतीही ठोस माहिती मिळत नसल्याने शेतकरी संभ्रमात असल्याचंही निवेदनात नमूद करण्यात आले. विधानसभा निवडणुकादरम्यान सरकारने शेतकऱ्यांना सरसकट कर्जमुक्तीचे आश्वासन दिले होते. मात्र एक वर्ष उलटूनही त्याबाबत कोणतीही कार्यवाही झालेली नाही. सततच्या नैसर्गिक आपत्ती, अवकाळी पाऊस, गारपीट, उत्पादन खर्चातील वाढ आणि हमीभावाअभावी शेतकरी कर्जाच्या ओझ्याखाली दबले गेले असून अनेकांनी आत्महत्येचे टोकाचे निर्णय घेतले आहेत, असंही आंदोलनकर्त्यांनी निदर्शनास आणून दिले. शेतकऱ्यांच्या प्रमुख मागण्या अशा: अतिवृष्टी आणि चक्रीवादळग्रस्त शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपयांची थेट आर्थिक मदत द्यावी. नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या सर्व शेतकऱ्यांना कर्जमुक्ती करावे. पीक विम्याचे निकष शिथिल करून पंचनाम्याविना विम्याची रक्कम तातडीने शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावी. या आंदोलनात जिल्हाप्रमुख हेमंत साळुंखे, उपजिल्हाप्रमुख शाणाभाऊ सोनवणे, माजी उपजिल्हाप्रमुख सर्जेराव पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य छोटू पाटील, उपजिल्हा संघटक कल्याण बागल, तालुका प्रमुख गिरीश देसले, ग्रामीण प्रमुख ईश्वर पाटील, शहर प्रमुख शैलेश सोनार, संतोष देसले, नंदकिशोर पाटील, भाईदास पाटील, नगराज पाटील, चंद्रसिंग ठाकूर, विश्वास शामराव, सुनील पाटील, सुरेश पाटील, हंसराज पाटील, मनोहर राजपूत, संजय पाटील, दयाराम पाटील, योगेश पाटील, संतोष माळी, प्रवीण पाटील, रावसाहेब खरकार, रावसाहेब बोरसे, सुखदेव बागुल, सदू भिल, संजय पाटील आदींसह शिवसैनिक आणि शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आम्ही शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, यामध्ये आमचे शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख शानाभाऊ सोनवणे असतील, आमचे सर्जेराव आप्पा आहेत, छोटू पाटील आहेत, आमचे तालुका प्रमुख गिरीश देसले आहेत, उपजिल्हा संघटक कल्याणाबा बागल आहेत, भाईदास अण्णा आहेत, शहर प्रमुख संतोष अण्णा देसले आहेत, यासह आमचे सर्व उपतालुका प्रमुख असतील, उपतालुका संघटक असतील, सर्व शिवसेनेचे पदाधिकारी आम्ही तहसील कार्यालयावर निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. यामध्ये आमची शिवसेना पक्षाच्या वतीनं आमची प्रमुख मागणी अशी आहे की आता जे शासनाने पॅकेज डिक्लेअर केलेलं आहे, हे पॅकेज अतिशय तुटपुंजे आहे आणि शेतकऱ्यांचं प्रचंड मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. आणि आज जर आपण बघितलं की आमच्या या Shindkheda तालुक्यामध्ये कापूस असेल, मका असेल, पपई असेल, किंबहुना अनेक पिकं आहेत, कडधान्याची पिकं आहेत, हे सगळी पिकं खूप खराब झालेली आहेत. म्हणजे आजच्या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना शून्य उत्पन्न आहे आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांच्या शेतीचे पंचनामे करून त्यांना योग्य ती भरपाई देणं हे शासनाचं आद्य कर्तव्य आहे. आणि शासनाने दिलेलं पॅकेज अत्यंत तुटपुंज असल्यामुळे आमची शिवसेनेच्या वतीनं अशी मागणी आमच्या उद्धव साहेबांनी देखील वरिष्ठ पातळीवरती मागणी केलेली आहे. त्यामध्ये त्यांनी हेक्टरी 50,000 रुपये अनुदान मिळावं अशी मागणी केलेली आहे. परंतु शासनाने कोरडवाहू शेतकरी जे असतील त्यांना 18,500 रुपये अनुदान दिलेलं आहे. हे अतिशय तुटपुंज आहे. आमची सगळ्यांची मागणी जी आहे ती लक्षात घेऊन शासनाने लवकरात लवकर शेतकऱ्यांना 50,000 रुपये अनुदान दिलं पाहिजे. त्यासोबत आजची परिस्थिती अशी आहे की अनेक शेतकरी आमच्या या तालुक्यामध्ये आत्महत्या करतायत आणि शेतकऱ्यांची अवस्था दयनीय आहे. अशा परिस्थितीत शेतकरी कर्ज भरू शकत नाही आणि शेतकऱ्यांची संपूर्ण कर्ज मुक्ती झाली पाहिजे अशी आमची भूमिका आहे. आणि या सरकारने ज्यावेळेस निवडणुका होत्या त्यावेळेस आश्वासन दिलं की शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमुक्ती आम्ही करू, परंतु ते आजपर्यंत शेतकऱ्यांची कर्जमुक्ती करू शकलेले नाही आहेत. तर आमची शिवसेनेच्या वतीनं मागणी आहे की त्यांची कर्जमुक्ती देखील झाली पाहिजे. परत त्यांच्या पीक विम्याचे जे काही पैसे असतील ते सुद्धा तात्काळ मिळाले पाहिजे. या मागणीचं निवेदन आज आम्ही माननीय तहसीलदार यांना दिलेलं आहे आणि हे निवेदन दिल्यानंतर आमच्या या मागणीची तातडीने दखल घेतली पाहिजे अशी आम्ही विनंती करणार आहोत. जर समजा या आमच्या मागणीची दखल घेतली नाही तर येणाऱ्या कालखंडामध्ये शिवसेनेच्या माध्यमातून फार मोठं आक्रमक असं आंदोलन या तालुक्यामध्ये, या मतदारसंघामध्ये.
शेतकऱ्यांचं कंबरडं मोडलं गेलेलं आहे, शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे आणि त्याच्यामुळे आज आम्ही शासनाने जे जाहीर केलेले मदत आहे शेतकऱ्यांना, मृत्यू झाला तर एवढे, पूर्ण घर पडलं तर एवढं, झोपडी पडली तर एवढे, कोरडवाहूला एवढे, अरे याच्या तुम्ही काय किंमत ठरवताय का आमच्या शेतकऱ्यांची?
अरे शेतकऱ्यांना, प्रत्येक शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000ची मदत झाली पाहिजे आणि घर जर पडलं असेल तर ते पूर्ण बांधून मिळायला पाहिजे, अशी मदत जाहीर केली पाहिजे. तशी मदत जाहीर न करता तुटपुंजी मदत या ठिकाणी केलेली आहे. त्याचप्रमाणे शिंदखेडा तालुक्याचं जर म्हणायचं झालं तर शिंदखेडा तालुक्याचा उत्तरेचा जो भाग आहे, जो तापी पट्टा आहे, या ठिकाणी अतिवृष्टी होऊन पपई, केळी, मका, कपास जे जे पिकं असतील ते पूर्ण उद्ध्वस्त झालेले आहेत. म्हणून अजून सुद्धा त्या ठिकाणी पंचनामे सगळ्या शेतकऱ्यांचे झालेले नाहीत. तात्काळ पंचनामे करून या ठिकाणी या शेतकऱ्यांना 50,000 रुपये हेक्टरी मदत मिळायला पाहिजे. आणि त्याचप्रमाणे या शिंदखेड्याचा जर दक्षिणेचा भाग जर पाहिला, इकडचा म्हणजे जो चिमटाण्याचा भाग, खलाण्याचा भाग जर पाहिला तर इथं दुष्काळ सदृश परिस्थिती, तिथं पाऊस नाहीये, विहिरींना पाणी नाहीये, तर तिकडचा भाग दुष्काळ, इकडचा अतिवृष्टी, असा दोघांचा पूर्ण तालुक्याचा व्यवस्थित पंचनामा सर्वे करून सरकारने तात्काळ या माझ्या शेतकऱ्यांना न्याय दिला पाहिजे, त्यांना मदतीचा हात दिला पाहिजे. अन्यथा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने आम्ही सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, आमचे जिल्हा प्रमुख हेमंतराव साहेब यांच्या नेतृत्वामध्ये तीव्र असं आंदोलन आम्ही करू.
अरे आवाज कुणाचा? जय भवानी. आज या ठिकाणी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख हेमंतराव साहेब साळुंके, उपजिल्हा प्रमुख शानाभाऊ सोनवणे, तालुका प्रमुख गिरीश पाटील, छोटू पाटील, फैजास अण्णा, संतोष अण्णा आणि संतोष नाना या सर्वांच्या उपस्थितीमध्ये शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी, शेतकऱ्यांचे जे काही अतिवृष्टीमुळे पिकांचे जे काही नुकसान झाले त्याचे पंचनामे व्हावे, यामुळे फार मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांचे हाल झालेले आहेत. त्यांचे पंचनामे होऊन त्वरित त्यांना मदत जाहीर झाली पाहिजे. त्याचबरोबर शेतकऱ्यांची कर्जमुक्ती झाली पाहिजे. या शासनाकडे.
संपादक यादवराव सावंत, Shindkheda Majha.
आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.